आनंद ये होता, साला पूरे देश में आगा लगा रहे, इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में है. अबे चोटे, वेलतुर में आके देख, यहाँ पे मुसलमान भी मजे में है और हिंदू भी मजे में है, बौद्ध भी मजे में है. शाल दे रे. मैं सरपंच साहब को विनती करता, सुशील भाऊ आओ, आपल्याला पटलो तुम्ही भीमाचे आणि निवडून आले ओपन मध्ये. हे पहिलं पाहिलं वातावरण आणि ग्रामसेवक त्या भाषणावरून लक्षात आलं, ग्राम विकास अधिकारी, क्या बात है. नाही तर सरपंच आणि ग्रामसेवक यायची युती राहते, दोघांची सही चालते, पण तुम्ही दोघही मानना पडेगा. अरे म्हणून तू बोलू नको, तुले चान्स नाही छिनाल, तुया तुझी इज्जत गमावली मा समोरून.
टाळ्या.
हे पाय, अपंग माणसाची इज्जत करून राहिलो तू. राजा बळबळच करतो, माया पुतण्यासारखा आहे. मला सातबारा देऊ काय तुझ्या नावावर, मला वावर देऊ काय तुझ्या नावावर? ओके, माझा प्रेमी आहे बरं, त्यांना आवडते मी, पण बळबळ करते ना. बायको किती चांगली असली ते आपल्या नवऱ्यावर कमी प्रेम करते, शेजाऱ्यावरच केलं तर तुले जमन काय? असा तू किती चांगला आहे, दारू पिऊन बळबळ करतो तू, मा निघात कोण आहे? म्हणून माणूस बन राजा, माणूस द्या मज माणूस द्या.
ही भीक मागता प्रभुजी सदा, माणूस द्या मज माणूस द्या,
अरे विरोधी पार्टीचे लोक सरपंचावर प्रेम करतात. आज सभापतीनं वेळ दिला. साखरवाडे,
मॉनिटर वाढ थोडा.
अरे उपसरपंच किंदरले जे आहेत, टाळ्या वाजवा.
माणूस द्या मज
कोण कोण्या जातीचा याले किंमत नाही, आता मुसलमान आहे. बाबू माझं भाग्य समजतो, माई काही लावणी नाही, मी काही गौतमी पाटील नाही. या रावजी
या रावजी बच्चा भाऊजी, या रावजी तुम्ही बच्चा भाऊजी.
मा काही हंगामा नाही, माझं kirtan आहे. लहान लेकरं कीर्तनात बसेल आहे. हे पाय, हे लेकरू उभा राह रे, उभा राह, उभा राह, राह ना.
हा राय उभा लवकर. अरे करावं
पाय कसा पानचट आहे, जाऊ दे. झालं तुले पैदा करायला तुझ्या मायले चार पोरी पैदा करायला लागल्या, मग तू झाला.
मला पोरीले आवाज देऊ द्या. ते गुरुजीची पोरगी कोण आली सोबत? एक गुरुजी दोन तासापासून माझ्या गाडीजवळ येऊन बसले. ते जळगाव जामोद संग्रामपूरकडचे आहेत. त्या मुलीनं उभं राहा.
हा
तू आहेस का बाई? हे बुलढाणा जिल्ह्यातले आहेत. हिचे पप्पा आता नोकरीवर लागले. ये बेटा.
ये इथे ये समोर.
वा, पंचायत समितीत शिक्षक आहेत ना बेटा. तुले दोन तास झाले की नाही तू इथं बसून आहे?
हा हॅलो. माईक घे, बोल.
तुझे वडील नोकरीवर आहेत काय?
हो.
टीचर आहेत, शिक्षक.
हो.
आणि तुझी मम्मी इंग्लिश चालेल.
टीचर आहे.
चांगलं आहे बेटा. किती बहिणी आहे?
दोन.
आणि भाऊ नाही काय?
नाही.
भाऊ पाहिजे ना बेटा. सांग ना गुरुजीला. माझ्या पप्पानं गणपती. थांब थांब, दोनशे रुपये देईल. लेटर बुक वया घ्यायचो. मला इतका आनंद झाला तुझ्या पप्पा. अरे त्याले असलाची अवल्यात म्हणतात. तो बाप आपल्या पोराले पोरीले सोबत आणलं. दोन तासापासून हिचे पप्पा टीचर आहेत बरं जिल्हा परिषद मध्ये आणि बुलढाणा जिल्ह्यात. मी बेटा धन्यवाद देतो, चांगलं केलं. तुले जीवनात अभ्यास करजो आणि तुझे पप्पा चांगले आहेत. तुझी मम्मी ड्युटी करते, पण तू तू जिल्हा परिषद त्या शाळेत शिकतो की इंग्लिश मध्ये?
इंग्लिश.
आणि तुझा बाप कोण्या शाळेत आहे?
जिल्हा परिषद.
हे बदमाशकी आहे की नाही बाई? म्हणजे तुझा बाप जिल्हा परिषद त्या शाळेत शिकवते आणि तुला इंग्लिश शाळेत टाकते. हे चुकीचं आहे की नाही की बरोबर आहे? हा,
हा बोल.
मी पहिली ते पाचवी मराठी मीडियममध्ये होती.
म्हणजे आता पाचवी पासून शाळा बंद झाली वेलतुरातली, म्हणून तू तिकडे गेली.
गावाकडे होती.
हा, हे वय राज. ते गावाकडे होती आणि त्यावेळेस तिच्या घरात आवक काहीच नव्हती. आता तीन हजार मम्मीची, आपल्या पाच हजार मम्मीचे येतात, पप्पाचाही. आता पप्पावर तर मेहरबानी झाली, धन्यवाद बाळा. दे बरं, हे मी आजोबा आहो ना तुझा, धन्यवाद.
टाळ्या
धन्यवाद.
पायरे पांचट्या पोरीची जात आहे, तुले म्हणतो ये ना, मी नाही यात. त्या माईनं किती नेट घेतला लेका. ज्या पोर ज्या बाईले दोनच पोरी आहे तिनं उभं राहा.
लवकर, एका ताईने उभे राहा लवकर, राहा लवकर,
राय उभी बाई, हो, डबल नको राहू, एकच राय, तूच उभी राय. पहिले तुझ्या हात वर केला, तू बस बाई. या इकडे मॅडम.
या.
वा, मी सरपंच साहेबाच्या बायकोले बोलावतो. सरपंच माना लागन बायकोले सोंगच घेऊन आले. हाय हाय, काय जोडीदार पाहिला रे सुशील दादा. किती संसार सुखाचा आहे. लोक बायकोले नाही आणत, शेजारणीले आणते. ह्यातले का मला सुशील भाऊ तुमचं पटलं, बायकोले हे बा फोटो.
व नाचू का बाई, या इकडे, या बाईचा सत्कार करा. गेली का नाजूका बाईले त्याला काय लेकरं जोड झोपायला पाठवून? लय कलाकार ना तुम्ही, म्हणून तर यक्षी तर राखीव ओपन मध्ये आले तुम्ही. त्याला घरच्या बायाले तुमचे त्रास आहे तुमच्या समाजसेवेचा. तुम्ही काय घरात सुखानं राहू देता का कोणाले? लोकांच्यासाठी खुद की जिंदगी बर्बाद करने में तुले हुए हो तुम. लोकांचं कल्याण करायला बायकोले kirtan ऐकू दिलं काय? आणि या दुसऱ्या बाया kirtan ऐकायला ग्रामपंचायत मेंबर या विरोधी पार्टीची, आणि तिने या बाईचा सत्कार करा.
या लवकर या या
जे या पार्टीची नाही पण दुसऱ्या पार्टीची आहे त्या बाईनं या हिचा सत्कार करा. आल्या काय नाही?
या ना लवकर, सत्कार करायचा आहे.
या ना ताई. अरे सुशील भाऊ सर्वांवर प्रेम करणार आहे ना. प्रेम नाही का मनात
प्रेम नाही का?
मॅडम? हा मॅडम, दोनच पोरी आहेत. काही तुमच्या तुमच्या नवऱ्याची इच्छा आहे बा एखादं होऊ दे ना,
हा माईक घ्या, माईक घ्या ताई, माईक घ्या ना, माईक घ्या, बोला
नाही. नाही.
पण मुलगा पाहिजे ना, इज्जत
जवळ घ्या माईक.
काहून मुली नाही इज्जत वाढवत का?
नाही ना, कुलाचा दीपक पाहिजे ना, घर पेटवायले दारू पिऊ.
हे असे का?
<laughs>
पाय रे, एवढ्या मोठ्या लोकांनी थोबाडीत मारली होती या पोरगाच. वाटली लाज वाटू द्या लाज. या मॅडम, तू बेटा ग्रामपंचायत हा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे तरुण तरुणीला जागवण्याचं काम करतं. मॅरेज झालं का? करा सत्कार या ताईचा. साडी देतो बेटा, मी साड्या आणतोच, स्वतःच्या पोरीला घेतो. मग तुम्ही काय माझ्या पोरी नाही काय? असं आहे, ग्रामपंचायत कडून एखाद्या बाईवर पैसा उडवल्यापेक्षा आपल्या मायबहिणीची कदर करा ना. त्याला बायावर नोट्या उडवता, घरची बायको उपाशी मारता आणि बाहेरचे मॅक्सी शिवता. मला हे हरामी लोक आवडत नाही. रावणाची आवल्यात तुम्ही नाही, तुम्ही तर देव माणसं अरे पान केवढी गर्दी केली. वेल तूर, वेल म्हणजे चांगलं, चांगल्या लोकांचा महापूर म्हणजे वेल तूर.
तू तिकडे पहा दोघे जणी समोर, टाळ्या.
बेटा धन्यवाद दीदी, तुला एक पुस्तक देतो. तू तरुणाचं तरुणीला जागवतो ना. बस बस बेटा, पाया नको लागू. महाराज लोक लय बदमाश राहतात. हो, दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती. सर्व महाराज लोकायले नाही म्हणत, जो बदमाश असेल त्याले लागन. आता टीव्हीवर एक एकच महाराज येऊन राहिला. त्या बाईनं एका महाराजाचा भंडाफोड केला ना, नाशिक जिल्ह्यातला महाराज. सांगा किती लफडे. म्हणून बायाईनं महाराज लोकांपासून दूर राहत जा. महाराज जगाच्या पाठीवर परमात्मा एक बाबा जुमदेव. लग्न केलं, मुलगा झाला, अमेरिकेले शास्त्रज्ञ आहे बाबा जुमदेव आणि त्याची पत्नी. हे झाले म्हणजे आम्ही लग्न नाही करत, आम्ही ब्रह्मचारी आहो. कायचे ब्रह्मचारी हो? बिना बायकोचा माणूस राहिनं. हनुमानजी राहिले, स्वामी विवेकानंद राहिले. तुमचं लग्न होऊन तुमची नियत चांगली आहे का सांगा तुम्ही. त्या बाईले बसवा बरं खाली. हो बाई, बस बस.
बसा बसा बसू ना, बसा बसा.
ते बाई कसे लाईन मारतात. गेली ना तुमची नियत दुसऱ्या बाईवर. तुमची बायको इथं बसून असूनही तुम्ही
तुझे देखा तो ये जाना सनम,
असं आहे बेटा.
प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम,
माझ्या बहिणीला शिक्षणाकरता हे पुस्तक कामी येतील बेटा.
तुझे देखा तो ये जाना सनम.
धन्यवाद दीदी. काय सरनेम? जंजाळ. तेजस्वी ताई जंजाळ. तुमचं नाव ताई? मनीषा ताई पाटील. चांगलं आहे, जंजाळ मनीषा ताई पाटील. धन्यवाद. दोन मुलीवर तुझ्या चेहऱ्यावर दुःख नाही, कारण मुलगा काय आणि मुलगी काय. आणि काही काही सासा लय अज्ञात होऊ दे ना, मग चालल्या भसाभस पैदा करणं, पाच पाच सहा सहा पोरी. मग सुनीची हालत चालली.
बसा.
बसा बेटा. इल्लू इल्लू
इल्लू इलू इल्लू इलू इल्लू इलू.
काय करता? म्हणून ज्या बाईला दोन मुली आहेत उद्याच ऑपरेशन करा. आणि तेही बायाही न करू नका. तुम्ही माणसं काऊन ना करत रे आयत्या पिढ्याचे नागोबा.
भाऊ समजप्रबोधन म्हणतात याले. दोनच मुली, तुम्ही दुर्गा देवीले मानता, देव्या बसवता, दगडाच्या देवीले मानता, मातीच्या देवीले मानता, मूर्त्याची पूजा करता आणि या जित्या देवीले हलकट समजता तुम्ही. हे हलकट लोक आहेत जे पोरीले हलकट समजतात, हलकट. म्हणून मुलीले हलकट समजू नका. आणि ज्याले दोन पोरी आहेत त्या बाईचा राग नका करू. ह्या काय काही म्हाताऱ्या बुड्या म्हणते, हे बाबू हिचीच गलती आहे, तू दुसरी कर. हाय हाय हो बुड्डे, तू ही गच्ची दाबू का हो मी? अव जास्त पोरी होणं माणसाची गलती नाही, हम जास्त मुली होणं बाईची गलती नाही. ह्या सुशिक्षित माय मावल्या बसून आहे, विचारा ना कोणाची गलती आहे? माणसाची गलती आहे जास्त पोरी होणं. आणि तुम्ही दोष कोणाला देता? हा, हे दहा रुपयात एवढं मोठं नाव हे घाल चुल्यात. त्याला नाईन्टीन मारली तर सत्तर रुपये दिले की पंच्याहत्तर, आणि मले नेले दहा रुपयात हलक हलकट समजता. हे मले नाही पाहिजे दहा रुपये, मी नाही घेत. ये रे तू, हे घे दहा रुपये. ये बाई तू ये, ये बेटा, येले पाठव, ये ना.
हा पाय ये, ये लवकर ये ये. अरे ना
अहो ये ना तू, त्या भाई नाही तू उठते तू कशा ह्या घे ना दहा रुपये.
ये लवकर ये.
म्या का माझ्याजवळचे दिले, साताऱ्याहून आलं आणि पुण्याले लुटलं, बस
बस तू बस बस.
दहा रुपये दिले. हे दहा रुपयात तिचं लेटर बुक तरी होते काय? असा पानसटेपणा नका करू. पैसे द्याल तर शंभर, दोनशे, पाचशे, हे हलकट धंदा आहे ना दहा रुपये. आणि नाचणाऱ्या बाईले शंभर रुपये देते. असं बाई लावणी म्हण, पाचशेची नोट. हा
हिच्या उसाला लागली कोला, हिच्या उसाला लागली कोला, खळ सांबाळ तुऱ्या लाग आला, खळ सांबाळ तुऱ्या लाग आला, तुझ्या उसाला लागली कोला, तुझ्या उसाला.
अ बाई दोन एकर गेलं तर चालीन, ते नोट अजून घे, रंडी बाज लावणी म्हण. अरे तुम्ही ह्या पोरा पोरीले काय शिवाजी महाराज सांगू शकता? त्याला पोरी नाचून राहिले. एका गावातली घटना आहे, त्या पोरीले नाचवायले बोलावलं आणि या दारू पिदाडाईनं त्याचे कपडे वर केले. तुमच्या जिल्ह्यात, भंडारा जिल्ह्यातलीच घटना आहे, गावाचं नाव सांगत नाही. या त्याच्याजवळ बसा, सोबत्याले सोबती, एक आहे जादा आणि एक आहे कमी. पण प्रेम आहे ना, I love you. जरी पेत तू तरी I love you. आता पण बोलून राहिला काय बाबू? याले म्हणते म्हणजे पोटात आहे तरी आवाज काढून राहिले का? म्हणजे समजलं की आज काही खरं
नाही.
याले म्हणते माणुसकी, याले म्हणते समजप्रबोधन झालं. आता आवाजच करत नाही ना. आता जर केला तर मीच उतरतो खाली आणि त्याले उचलतो.
माझा थोडा मॉनिटर वाला
तेच तर आहे ना बाबू. गांडू भडवे मजा मारती मर्दाचे बेहाल. अरे गांडू भडवे मजा मारती मर्दाचे बेहाल.
बेहाल पती
प्रतिव्रतेला लुगळ मिळेना, वेश्येला लागे शाल.
झाली उलटी रीती जगाची रे बाबा चालू जमान्याला, बाबा चालू जमान्याला.
तुम्ही बायाच्या पुढे नका बसू, हो इकडे हो. तुम्ही दोघही दोघही हो उठा तुम्ही.
सत्याची चालली माती, सत्याची चालली माती, जोर भारी आहे सत्याला, बाबा भारी आहे सत्याला.
तुमच्या मांग लेकरं बसून आहे. या या
पण सत्य पावते जय, सत्य पावते जय, शेवटी अनुभवाला, बाबा अनुभवाला.
लेकरं आहेत ना मांग, त्याच्या उरावर येऊन बसता का तुम्ही? बसा बसा, यायला खुर्ची द्या, बसा ना बाबू, पुढे येऊन द्या.
आता कोणाला येऊ नका देऊ एकूण
आता इकडे कोणाला नका येऊ देऊ.
मोठ्या माणसाला.
सरपंच तुमचा जवळचा साळभाऊ असला तरी नाही, तुमच्या बायकोच्या बहिणीचा नवरा असला तरी नाही. कायदा तो कायदा. तुम्ही कबूल करता काय कोणाले? फिर करणारही नाही. अरे ज्याले आपण आपलं समजतो हे आपले नसतात सुशील भाऊ, आणि जे आपले नसतात ते आपले असतात. वेलतूरवाले ओपनवाले तुमचे झाले यशीचे. नाही तर या देशात तीनच तुकडे आहेत. एक मुसलमानाचा, हे मुसलमान आहे, एक हिंदू. बसा ना काकू, आज तुम्ही बसायला कमी आणलं लोकायले सतरंजा. कार्यक्रम ते ठेवलाय, बाया महिला लेकरं घेऊन उभ्या आहेत. आता त्या मातीत बसतील का? हे असं आहे ना, तुम्हाला वाटलं लावणीलेच लय येतात, पण हे kirtan सत्यपालचं आहे ना. अरे तुमच्यातलं आज कोणी घरी जाऊन दाखवा, kirtan बंद होते लोक. पाच लाख रुपये हारतो, नाही तर हे गाडी देतो तुमच्या नावानं. एखाद्यानं तरी सांगा मी जातो घरी. तुही ताकद नाही. ज्याचं लग्न व्हायला आहे तो जाऊच शकत नाही, कारण त्याची बायको माझ्याजवळ बसून आहे ना, घरी जाऊन करीन काय? जय जय. कारण किल्ली आई जवळ आहे ना, त्या महिलांना बसू द्या बरं.
सुशील भाऊ, काही ताळपत्र्या अशा हिरव्या बोलवा ना, बसून द्या. आणि हे उभे राहणारे बसा ना काका. अरे देवा, आपण एवढ्या लांबून आले, दहा दहा किलोमीटरहून लोक आले, बसून द्या ना आपण. माझी प्रार्थना आहे, बैठ जा, आनंद घ्या ना कार्यक्रमाचा. तुम्हाला दोन तास उभं राहावं लागेल. त्या महिला उभ्या आहेत आणि माणसाईनं बायाच्या दूर व्हा, तिले धक्का लागला तर जेलमधून बाहेर येणार नाही. ते ठाणेदार पोलीस केस भरतीन पोस्कोची. बायाच्या माणसाईनं दूर राहा. वा, पा रेडीच आहेत. वा वा, धन्यवाद. क्या बात. आता जमलं. हे माणसाईले मांग करा. पोलीस दादा या बरं, पोलीस मामाला आवाज द्या.
माणसाले पुरुषाच्या इकडून येऊया म्हणा.
आणि माणसाईनं माणसाईकडे या, तिकडे बायाईकडे छक्के होता का बे तुम्ही? अबे ओ पोट्ट्या, इकडे ये ना, तुले बायाईकडे मोठं लाल. तू लाईन मारून राहिला का एखाद्या पोरीवर उभाऱ्या, इकडे ये ना, काही काम नाही. थांब ना, तू गच्ची दाबीन ना मी चोपटीच्या. थांब ना, तू गच्ची दाबीन ना मी. तू चुप बस ना लेखा, लाज नाही का तुले? त्याची गच्चीच दाबतो मी आज. नाही नाही, राहू द्या. ओ भाऊ, मी सांगीन त्याची पायली भरली की दोघाईले उचल्याले लाईन, याले उचलून ठेवून द्या. आणि नाही तर मग पो ठाणेदार साहेब होते ना, पोलीस आहेत, दोन पोलीस येतील, तुले अंदर करतील, उद्या सकाळी तुही जमानत घेतील. हा, मग त्याच्यापेक्षा बोलू नको ना. माझा भाऊ आहेस ना तू, मा सातबारा उद्या तुझ्या नावावर करून देतो. नाही उभा नको रो, बस. तू निवडून येऊन पुरं गाव दारूमय करशील का? राहू दे ना सुशील भाऊले उभा. की तुझं गावच नाही का तीर्थ
बाबा रिकामा कशाला फिरत, तुझ्या गावात नाही का तीर्थ, बाबा रिकामा कशाला फिरत.
आज बाबू वेलतूर, बोतली, नवेगाव, शिकारपूर, गोन्ना, चिखली, तुडका, अंबोरा, शिरशी, ब्राह्मणी, बोरी, फेगड, जीवनापूर, सोनेगाव, सावंगी, कमीत कमी पंधरा वीस गावचे मायबाप आलात. आभारी आहो. जरा एक मिनिट भजन करू आपण, टाळ्या वाजवा. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
हा जोरात, अरे टाळ्या वाजवा.
गोपाला गोपाला, गाडगे बाबा गोपाला.
आता कोणाला बोलवू नका, नाही तर तुम्ही उठून जा. त्याला दुसऱ्या दुसऱ्या पक्षातून आले ना, आमचा पक्षाचा खाना खराबा केला. जीवनभर काय लोकांचे घर फोडण्यामध्ये तुम्ही यशस्वी झाले. इंग्रजापासून तुमचे धंदे चालू आहेत. चोट्टे हो, जाती जाती दागा लावल्या तुम्ही लोकांना. हिंदू मुसलमानात भांडणं लावले आणि तुमच्या पोरी दुसऱ्या धर्माला देऊन राहिले आणि आमच्या पोरीनं दुसऱ्या जातीचा नवरा केला तर राग येऊन राहिला तुम्हाला. दुसऱ्या धर्माचा तर केलाच नाही, त्या पोरीनं तर दुसऱ्या धर्माचा नवरा केला, तुम्हाला चालते. खबरदार गडबड केली तर. ए मला वाटलं माणूस आहे का बाई आहे. नाही दीदी दीदी बसा ना, खुर्चीवर बसवता काय?
हा ना, लहान मुलं.
लहान लेकरं आहेत म्हणून दीदी बसल्या. अरे कोणी कीर्तनात येत नाही, लावणी ठेवली तर येते. हंगामा झलक दिखला जा.
जा झलक दिखला जा, एक बार जा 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 जा, एक बार जा जा.
कमी कपड्यातली बाई नाचवली की फुल गर्दी. पोटते पायात राहते, हिचे कपडे कधी खाली पडतात. इतका नंगेपणा येऊन चुकला. म्हणून ग्रामपंचायतचे उपसरपंच सुशील सुनील भाऊ किंदरले, पूर्ण ग्रामपंचायत मेंबर सरपंच सुशील भाऊ, आज मला कीर्तनाची संधी दिली. बाबू कार्यक्रम कोणते ठेवावे ज्या कार्यक्रमापासून या तरुण लेकरांवर वाईट परिणाम येणार नाही. आज पोरी पळून जाऊन राहिल्या, पोट्टे पोरीवर बलात्कार करून राहिले, हा कशाचा परिणाम आहे? वाईट खाणे, वाईट बोलणे, वाईट पाहणे, वाईट वाईट नाईट नाईट, वाईट नाईट आणि फाईट, ऍक्सिडेंट हो गया रब्बा रब्बा.
गया रब्बा रब्बा, सत्यानाश झाला रे बापा बापा.
आज बाबू अरे पस्तीस वर्षाचा मुलगा, पस्तीस वर्षाचा माणूस चार वर्षाच्या पोरीवर बलात्कार करून राहिला. याच कारण मला सांगा. परमात्मा एक वाला, बाबा जुमदेव वाला, दारू सोडायचं काम चालू आहे परमात्मा एकच. मला आवडतं ज्याच्यापासून दारू सुटते ना. माझ्या कीर्तनात आतापर्यंत पाच ते दहा हजार लोकांनी दारू सोडली. पोलीसवाल्यापासून तर तहसीलदार असे अनेक लोक आहेत की ज्यांनी दारू दिली. जगामध्ये दारूवर औषधी नाही, कोणता अंगारा दारू सोडू शकत नाही.
नाही.
आपला जीव देऊ शकतील, मूत पेतील, गु खातील पण दारू बंद नाही करत. खर्रा, दारू, बीडी, तंबाखू हे वाईट व्यसन हे सोडाय करता आम्हाला सत्संगाची गरज आहे भाऊ. मी तुकडोजी महाराजाचं काम करतो, परमात्मा एकदाचं काम करते व्यसनमुक्ती. असं गुरुदेव सेवा मंडळ, वारकरी संप्रदाय, बुद्ध विहार. अरे बुद्ध विहारात पंचशील, त्रिशरण, अष्टांग साधन हे जे करणारी व्यक्ती मला दारू पिताना दाखवा. बुद्धम शरणम गच्छामि,
गच्छामि धम्मं शरणं गच्छामि.
श्रीराम जय राम जय जय राम.
जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
हरिपाठ करणारा वारकरी दारू पिताना दाखवा.
श्रीराम जय राम.
आता आकाश भाऊ आहे इथं, हरीश पाटील आहेत, माझा गुरुबंधू संदीप पाल आहे, रामपाल आहे, पंकज पाल आहे. पन्नास पाल कीर्तनकार आतापर्यंत पैदा झाले बाबा. ते तुकडोजी महाराजाच्या, गाडगे बाबाच्या, फुले शाहू आंबेडकराचे पायिक आहो आम्ही. आम्ही का जुळलो पन्नास जण? आकाशचे बाबा मरण पावले. थांब रे चुपत, तू दूर राह ना, त्या पिदाळ्यासोबत तूही सळून जातील, सळेल कांद्या तो तुलाही सळूई. म्हणून पोरीले सांगतो, विद्यार्थी बहिणीले, माझ्या मुलीले, म्या माझ्या मुलीचं मॅरेज झालं, एक मुलगा आहे एक मुलगी आहे, कष्ट करणाऱ्याला दिली. माई मुलगी, बाबा मला नोकरीवाला द्या, मला म्हटलं नव्हतं. आजकाल पोरी कोणत्याही पोरीला विचारा, बाई तुला पती कसा पाहिजे? नोकरीवाला पाहिजे मला. खबरदार कोण्या पोरीनं डोक्यात नोकरीवाला नोकरीवाला बोंबलू नको. शेतकऱ्यांना काय करा, तीन वर्षाच्या पोरीवर बलात्कार होऊन राहिले. नोकरीवाला नोकरीवाला करते, नोकरीवाला काही भेटत नाही, मग कुठं लटकून जाते प्यार. मग या पोरीले, आपल्या पोरीले चिवट्या बनवते. म्हणून मायबापानं डोळ्यात तेल घाला, मोतीबिंदूचं ऑपरेशन करा आणि पोरीवर लक्ष ठेवा. ते ट्युशनले कुठं जाते तिच्या मागं एक दिवस चेक करा, तिचा मोबाईल चेक करा. एवढे लफडे वाढले बाबू पोरापोरीचे प्रेम प्रकरणात. माझ्या घ आता मी पाहून राहिलो, कठीण आहे.
तीन वर्षाचं लेकरू सोडत नाहीत, म्हाताऱ्या म्हाताऱ्या आजीले सोडत नाहीत. इतके कुत्र्याचे खायला झाले. कुत्र्याले तरी काळ आहे, वेळ आहे, महिना आहे, माणूस इतका हलकट झाला. आणि एवढा हलकट व्हायला कारण त्याले बुद्ध विहार पाहिजे नाही, त्याले अंबोऱ्याले देवाचं दर्शन पाहिजे नाही, त्याले kirtan, हरिपाठ, भागवत, मस्जिदमध्ये जाणं, बुद्धविहारात जाणं, राम मंदिरात जाणं पाहिजे नाही. अरे गावात कार्यक्रमही पाहिजे तर छिनाल कार्यक्रम, गर्दी पाहिजे फक्त. अरे गर्दी नसली तरी चालेल, पण आम्हाला दर्दी पाहिजेत बाबा. लोक पाच असत ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वामनदादा काय सांगत, मला जास्त.